आज जामखेड शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले. भाजपाच्या इच्छुक उमेदवारांनी आज जामखेडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केले. प्रत्येक प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मोठ्या समर्थकांची उपस्थिती पाहून सर्वसामान्य जामखेडकरांचे लक्ष या कार्यक्रमाकडे वेधले गेले. प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेतृत्वात भाजपाच्या इच्छुक उमेदवारांनी जामखेडमधील विविध कार्यालयांना भेट दिली. या भेटीदरम्यान प्रत्येक उमेदवार मागे किती लोकांचा पाठिंबा आहे, किती लोक त्यांच्या सोबत उभे आहेत याचे स्पष्ट चित्र दिसून आले. शहरातील रस्त्यांवर उत्साह, नाराजगी, अपेक्षा आणि राजकीय चर्चांनी उधाण आलेले दिसले. प्रत्येक प्रभागामध्ये कार्यकर्त्यांची गर्दी, घोषणा आणि मोठ्या संख्येत नागरिकांचा प्रतिसाद यामुळे जामखेडमधील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आज स्पष्ट दिसली. आजच्या या शक्ती प्रदर्शनामुळे जामखेड नगरपरिषद निवडणुकीत रंगत आणखी वाढली असून जामखेडकरांचे लक्ष आता थेट आगामी निवडणुकीकडे लागले आहे. भाजपाच्या आजच्या या उपक्रमाने जामखेडच्या राजकारणात नवी उत्सुकता आणि नवी दिशा निर्माण केली आहे.
मी एवढीच हात जोडून विनंती करणार आहे की दिलेले उमेदवार आता गेल्या वेळेस माझ्याकडून सुद्धा चुकलं, ते चुकलं ते चुकलं, ते पण सांगून टाकतो. माझा एखादा डावा हात यायचा, एका उजवा हात यायचा, माझा समर्थक यायचा, म्हणजे ह्यो लय चलतोय आणि ह्यालाच उमेदवारी द्यावं लागेल. मी पण विश्वास ठेवला, त्याच्यामुळं माझं चुकलं. आता मी सगळं बारीक नजरेने बघत होतो आणि अजूनही लक्ष देऊन बघणार आहे. पार्टीचा सुद्धा सर्वे येणार आहे. आता माननीय मुख्यमंत्र्यांकडे उद्या आज रात्री एक यादी जाईल, उद्या रात्री एक, उद्या दुपारपर्यंत एक यादी जाईल. त्याचा सगळ्याचा सर्वे येईल, सगळे रिपोर्ट्स आपण घेणार आहोत. त्याच्यामुळं कोण जवळ फिरला आणि नाही जवळ आला त्याला तिकीट मिळेल याची शंभर टक्के गॅरंटी नाही. जो लोकात असेल, जो लोकांच्या मनात असेल, जो लोकातून निवडून येईल, जो लोकांची कामं करेल त्याला तिकीट मिळेल. कारण हे माझ्या हातात नाही. झालेली चूक या वेळेस होणे नाही, कारण जनतेच्या मनातला लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि जसे पक्षाचे आणि श्रेष्ठीचे आदेश आहेत त्याप्रमाणे कालच्या धरून फोन येतात, प्रभारी बसून आहेत, ते त्यांच्या संपर्कात आहेत, मला देखील सांगितलंय. त्यामुळं तुमच्यासाठी मी कितीही मोठ्या खुर्चीवर बसलो असेल तरी माझ्या मनात जरी असेल तरी त्याला तिकीट मिळेल अशी स्थिती नाही. माझा किती आवडता असेल, मला किती गोडा वाटत असेल तर त्याला तिकीट मिळणार नाही. जो जनतेच्या मनात असेल त्याला तिकीट मात्र नक्की मिळेल आणि त्याला जनतेने आशीर्वाद द्यावा. ही भूमिका आपल्याला या निवडणुकीमध्ये घ्यायची आहे. शेवटी एखादा बगलबच्चा आपण कमीत कमी ज्याच्या अडचणी नाहीत अशा उमेदवारांना आपण या उमेदवारीमध्ये उमेदवार म्हणून घोषित करणार आहोत. त्या सगळे सर्वे रिपोर्ट येतील, त्याच्यामुळे आपण आता काळजी करू नका. तुमच्या मनात जे वाटतं की हे जवळपास फिरतात, हे लय दिवसाचे, हे जवळचे, असं होणार नाही. आणि म्हणून पक्षाच्या ध्येय धोरणाच्या नुसार, विचाराच्या नुसार आपल्याला जे पक्षाचे आदेश येतील त्या पक्षाचा आदेश मानून आपल्याला पुढच्या निवडणुकीला सामोरं जायचंय, एवढीच आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. आता प्रभाग न्याय जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर उमेदवार आणि त्यांचे चार माणसं एवढेच एका टायमाला आम्ही या रूम मध्ये आम्ही बसणार आहोत. मी प्रभारी आणि रेणुकाताई महिला आघाडीचे अध्यक्ष तिघं बसणार आहोत. तिघांनी आम्ही एक उमेदवार आणि त्याच्याबरोबर तीन किंवा चार माणसं आतमध्ये यावेत एवढी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा दोन डिसेंबरला आणि दरम्यानच्या कालखंडामध्ये आपण या प्रचाराला सामोरं जात असताना आपला आवडता आपला नगरसेवक, आपला नगराध्यक्ष निवडून देण्यासाठी आपलं बहुमोल मत देऊन सेवा करण्याची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, उमेदवाराला आपण संधी द्यावी अशा प्रकारचं नम्र आवाहन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.